श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ ऑगस्ट. आजचे बोधवचन. नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो, यात शंकाच नाही. श्रीराम. नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो, यात शंकाच नाही. पण namsmaran करणारा साधक कसा आहे, तो कोण आहे, किती आर्ततेने तो नाम घेतो, यावर तो आनंद आणि ते समाधान अवलंबून आहे. द्रौपदीने आवाहन केल्याबरोबर भगवंताने प्रतिसाद दिला, तर प्रल्हादासाठी खांबातून नरसिंह तत्काळ प्रगट झाला. नुसत्या दांभिक नामस्मरणाने काल अपव्ययाखेरीज काहीही साध्य होणार नाही. साधकाचे जीवन निर्मळ हवे, कर्म शुद्ध हवे. निर्मळ चित्त असल्याशिवाय नामस्मरणाची गोडी अनुभवता येणार नाही. दुर्योधन म्हणतो, जानामी धर्म न च मे प्रवृत्ती, जानामी अधर्म न च मे निवृत्ती, केनापि देवेन हृदि स्थितेन यथा नियुक्तोस्मी तथा करोमी. मी धर्म जाणतो पण प्रवृत्ती होत नाही, अधर्मही जाणतो पण निवृत्ती होत नाही. हृदयातील कोणत्या तरी देवतेच्या हातातील मी कळसूत्री बाहुली आहे, असे दुर्योधनाला अधर्माकडे खेचणारी कोणती तरी क्षुद्र देवता असावी. चित्तशुद्धीसाठी दैवी गुणांची जोपासना आणि आसुरी संपत्तीवर नियंत्रण आवश्यक असते. म्हणून नामसाधक हा दैवी संपत्तीचा पूजक हवा.
कर्मयोग आणि निर्मळ चित्ताचा परस्पर संबंध आहे. विहित कर्माचरणाची साथ नामस्मरणाला असेल तर आनंदाचा आणि समाधानाचा लाभ निःसंशय होईल. विश्वाची निर्मिती, स्थिती आणि गती हा भगवंताचा युगानुयुगे चालणारा प्रचंड कर्मयोगच आहे. हा विश्वाचा असा भव्य दिव्य पसारा चालवण्यासाठी भगवंताचे तसेच नियमबद्ध आणि कार्यक्षम असे अनुशासन आहे. त्या व्यवस्थेचा एक भाग म्हणजे माणूस आहे. विश्व चालण्यासाठी विहित कर्माची जबाबदारी भगवंताने माणसावर टाकली आहे. आपला मीपणा टाकून भगवंताकडे कर्तृत्व देऊन फळाची इच्छा सोडून कर्तव्य भावनेने कर्म केले तर ते चित्तशुद्धीला कारण ठरते. सूर्याच्या प्रकाशात मार्गक्रमण केल्याने आपण आपल्या मुक्कामी अचूकपणे पोहोचतो. त्याप्रमाणे नामस्मरणाच्या प्रकाशात विहित कर्म निष्काम भावनेने आणि कर्तृत्वाभिमान सोडून केले तर आनंद आणि समाधानाचा लाभ सहजी होतो, यात शंका नाही. भगवान सांगतात, यस्या नाहंकृतो भावो बुद्धिर्यस्य न विद्यते हत्वाणी स इमान लोकान न हंती न निबध्यते. ज्याचे अंतःकरण अहंकारयुक्त नसते, ज्याची बुद्धी फलासक्तीने मलिन नसते, त्याने लोकांना मारले तरी तो मारणारा ठरत नाही आणि त्या कर्माने बद्धही होत नाही. विहित कर्माचा त्याग करून नामस्मरणाने आनंदाचा लाभ होणार नाही, कारण हा कर्मलोक आहे. गीता सांगते, हे अर्जुना, तुझे नेमलेले कर्म तू कर. कर्माशिवाय तुझी शरीर यात्राही चालणार नाही. विहित कर्माखेरीज इतर कर्म बंधनात टाकते. विहित कर्मही आसक्ती सोडून करीत राहा. यज्ञासह म्हणजे कर्मासह ब्रह्मदेवाने प्रजा निर्माण केली आहे. म्हणून नामस्मरणासह कर्म केले तर ते कर्म भगवंताकडे नेते.
मी कर्म करतो याचाही विसर अशा नामस्मरणाने घडतो. साधक प्रपंचात राहूनही जीवनमुक्ती अनुभवतो. तो विदेही होतो. समाधान आणि आनंदाचा धनी होतो. मरणापूर्वीच तो भगवत रूप होतो. कबीर म्हणतो, जगण्याहून मरण भले तर मरणाचे ज्ञान, मरण्याआधी जो मरे अजरामर तो जाण. असे अजरामर होण्याचा, आनंदाचा आणि समाधानाचा लाभ नामस्मरणाच्या योगाने होतो, यात शंकाच नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.